डोक्यात पातीत घालतो आता.
थांबलं नाही दर्शनाला.
कसं वाजलं?
काय थांबायचं कळतंय का नाही?
आवाज आला का तुला आता?
हा, कळतंय का नाही काय थांबायचं दर्शनाला वगैरे?
होय?
हॅलो मित्रांनो, मी राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वात पहिल्यांदा तर तुम्हाला हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या वर्षीची आमची पहिली ट्रिप होत आहे. भाऊ, सोन्या आणि कृष्णा आम्ही चौघजण निघणार आहोत येरमाळ्याला येडेश्वरी मातेच्या दर्शनासाठी. तर चला.
आमच्या पोटा पाण्याची सोय तर आईनं केली होती, पण गाडीच्या पोटा पाण्याची सोय भाऊ करू लागला. मग गाडीत टाकला एवढं मोठं पेट्रोल. कुठं निघालात आणि मी काय विसरलो नाही असं झालंच नाही. मी विसरलो होतो माझा हातरुमाल. मग भाऊला म्हणलं घेऊन ये, आणि भाऊ एक हातरुमाल घेऊन आला मला. मग आम्ही पेट्रोल भरून निघालात.
मध्ये मुठभर त्याला लक्ष काय करतात
तब्बल दोन महिन्यानंतर आमची गाडी आमच्या हातात आली होती, त्यामुळे एकदम भयंकर असा हॅपीनेस आमच्या चेहऱ्यावर होता.
हातातलं काय करतात त्या दिवशी असं कसं
टू व्हीलरवर लय आदळे खाल्ले होते दोन महिन्यात ह्या.
हो, गाडी नाही बरोबर.
आता गाडीत बसून एकदम निवांत वाटू लागलं.
हा, एक्क्याण्णव पन्नास
गेट सेट गो म्हणत सनाट निघालात येरमाळ्याला.
नाही, चाळीस एकशे पंच्याण्णव पन्नास धर ना. तू आणि रामे फक्त माझ्यासमोर भांडणं करू नका.
केले का रे राम?
ए बा, आपण कधी केले बरं? वीस मिनिटं सोबत होतात, गाडी पुसू लागलात, त- तू पाणी आणलास, मी ग- कपड्यानं गाडी पुसली.
मग
मी होतो का समोर?
आपण कधी काय भांडणं केली का?
मी होतो का समोर?
याला आता कसं समजो?
हा, माझ्या समोर असताना याचा
बरं जाऊ दे, थांब. दोघं बी सांगायला आम्ही नाही केले भांडणं.
नाही केले मग चांगलं.
मी कुठे विचारलो तुम्हाला? करू नका म्हणलं मी माझ्यासोबत असताना.
म- हो,
केले असले तरी मी थोडं सांगणार म्हणून होय.
हा ना, फक्त माझ्या नाही, माझ्यासमोर करू नका, महागारी काही करा.
नाही नाही नाही, सांगू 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 सांगू, पण नाही करत, डोंट वरी. हा ठीक आहे, ओके, कमिटमेंट. हा, आजपासून अं, सोन्या समोर नाही करायची.
माघारी करायची का?
म- अरे महागारी बी करायची नाही रे बाबा. बाई काय म्हणू लागलीस मला? कस?
काहीच नाही, ऊन आहे आ नाही, हे आणतो ते आणतो नाही सांगते ना मला हे आणा.
आता खाली येताना झोपेतून उठल्या उठल्या आई म्हणले वाटतं वर ये, खाली जायचं आणि वर यायचं म्हण.
हम्म हम्म.
हो म्हणते. पुन्हा खाली आली, वर ये म्हणते, हा येणार नाही.
हसी मजाक करत आणि प्रवासाचा आनंद घेत फायनली आम्ही कळंबला आलात. आणि कळंबला आलात आमच्या फेवरेट प्लेसला.
कळंबला आलात आणि येवले अमृततुल्यवर आला नाहीत म्हणल्यानं काय कळंबला आलात? आमचं फेवरेट स्पॉट आहे हे. तुम्ही बी आला हो की इथं पेजा चहा नंबर एक भेटतोय.
फुकटामध्ये थोडीशी तारीफ केली, पण काय आमचा सगळा मूड खराब होणार होता हे आम्हाला माहीतच नव्हतं.
काय दिसते, काय दिसते नाही.
काय केलंस बाबा?
अचानक येवले अमृततुल्यची क्वालिटी का खराब झाली देव जाणो. तर फायनली येरमाळ्याला पोहोचून येडेश्वरी मातेच्या मंदिराकडे निघालात. कमानीतून मध्ये आलात आणि थोड्या वेळ एका ठिकाणी थांबलात फोटो वगैरे काढायला. तर तिथं हे डेंजर डॉन दिसले आम्हाला सगळे.
लय भारी गाणं काढलंय काय करायला
येरमाळा हे गाव खूपच संपन्न आहे आणि ह्याला येडेश्वरी मातेचा आशीर्वाद लाभलेला आहे.
पैसे मजा येते.
सगळेजण बुट चपला कार मध्ये ठेवूया आणि
हो, कार मध्ये ठेवूया, नाही तर हेल्मेट हातात घेऊन वरी जावं लागलं असतं.
हो ना राव.
<laughs> नाहीतर टी शर्ट देते एखादं एक्स्ट्रा. हा देते दे म्हणलं, पुन्हा मग हे शर्ट घातलं, दे तिथं हाय करत नाही म्हणलं, कम्फर्टेबल वाटायला म्हणलं.
आमच्या भाऊच वहिनीबद्दलच प्रेम, भाऊ थकतच नाही आमच्या वहिनीबद्दल बोलत बोलत. अडीच तीन तासाचा निवांत असा प्रवास करून आम्ही फायनली येरमाळ्याहून येडेश्वरी मातेच्या मंदिराकडे आलात. मंदिर परिसरात जास्त गर्दी नव्हती आज, पण गाडी पार्क केली. जिथून पूजेचं सामान घेतलं तिथंच त्यांनी आम्हाला गाडी पार्क करायला जागा दिली.
लागलं तर जात.
आमचे बुटा चप्पल सुद्धा आम्हाला तिथे ठेवायला भेटलं. खरंच असे हेल्पिंग हँड्स भेटलेले खूप चांगलं असतंय. मग फायनली आम्ही पायरीचं दर्शन घेतलं आणि पायऱ्या चढायला निघालात. आज जास्त गर्दी नव्हती ह्या वेळेस, नाही तर दरवेळेस खूप गर्दी असती येरमाळ्याला. खाली जास्त गर्दी दिसली नाही, पण शंभर टक्के वाटलं होतं वरी खूप गर्दी असणार आहे, म्हणून पटपट पटपट पायरीला लागायसाठी गेलात.
चमकव. अरे अरे अरे, राम राम आला, राम आला,
आता आपल्या सगळ्यात जरा मी चमकायला पाहिजे ना.
हे पण आहे लेकरू.
एकवीस वर्षाचे.
तू आलास का कापायला जाऊन?
थंडीचे दिवस असून सुद्धा आम्ही ट्रिपला निघाला ती किर्र ऊन पडलं, काय बोलावून काय नाही.
आपण होत होतो ना आता.
पंचवीस सव्वीस डिग्री मध्ये सुद्धा घामाच्या धारा येऊ लागल्या. रांगायला लागलात. खाली मंदिरचं बांधकाम चालू आहे, नवीन जीर्णोद्धार व्हायला वाटतं. एक तासात आम्ही मंदिरात एंटर केलं. थोडीशी बारी होतीच अजून.
चला, दर्शन झाले, चला दादा चला. ऐका, बघणार नाही काय माणूस.
नवीन वर्षात एक मनाला नवी स्फूर्ती देणारा असं आमचं छान असं दर्शन झालं येडेश्वरी मातेचं. खूपच मस्त असं दर्शन झालं, निवांत एकदम. मग एक व्हिडिओ काढू लागलो तर एक गोष्ट लक्षात आली.
अरे ह्याला तुला गण नाही लावला
कुणाला हा म्हणलं तर कुठं थांबताय बघ अजून का आता उगा तब्येतीनं मारलं नाही
तुला? हन हन हन, गोटा घाल, नारळ फोड डोक्यात,
उगा ह्याच्यात मार. हमेशा ज्या मंदिरला गेलं त्या मंदिरला
डोक्यात नारळ.
डोक्यात पातीत घालतो आता.
थांबलं नाही दर्शनाला.
कसं वाजलं?
काय थांबायचं कळतंय का नाही?
आवाज आला का तुला आता?
हा कळतंय का नाही काय थांबायचं दर्शनाला वगैरे?
होय सोन्या, आवाज वाजला का नाही? नाही नाही, आवाज आला नाही. डबल दाखवतो थांब.
मग शिड्यांना खाली येऊन मातंग देवीचं दर्शन घेतलं. तिथं देवीच्या पाया पडलात.
लावा ह्याला जरा
तिथल्या पुजाऱ्यांकडून गंध लावून घेतला.
लावा बुद्धी येऊ द्या म्हणा,
सोन्याला गंध लावलेला नव्हता तर मग त्याला गंध लावायला लावला.
मला लावा.
नारळ घे.
मग तिथून येडेश्वरी मातेच्या सभा मंडपात येऊन बसलात. देवीचा एकदम असा छानसा मोठा फोटो लावलेला आहे, तिथे येऊन बसलात. खरंच खूप जागरूक देवस्थान आहे येडेश्वरी मातेचं. खूप कृपा आहे तिची आम्हा सगळ्यांवर. तिथं गणेश मंदिर मध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, दत्तात्रय महाराजांचं दर्शन घेतलं. बराच वेळ आम्ही तिथं स्पेंड केला. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं सगळं. मग पायऱ्यानी खाली येताना एका ठिकाणी प्रसाद घेतला सर्वांसाठी. दरवेळेस आम्ही माता तुळजाभवानीचं दर्शन घेऊन येडेश्वरी मातेचं दर्शन घ्यायला येतात. मागच्या वेळेस फक्त तुळजाभवानी मातेचं दर्शन झालं होतं, येडेश्वरी मातेचं राहिलं होतं. म्हणून ह्यावेळेस स्पेशली आम्ही येडेश्वरी मातेचं दर्शन घ्यायला आलात. नवीन वर्षाची एकदम अशी छान अशी पॉझिटिव्ह सुरुवात झाली. मग परळीला निघालात.
येडेश्वरी माता की चला.